एखादा दिवस ना सुरू होतोच खराब जाण्यासाठी, तसंच माझ्यासोबत झालं. सकाळी सकाळी यांना नाश्ता करून दिला, कारण यांना ड्युटीला जायचं होतं. आणि पोहे वगैरे खाऊन मग नाश्ता वगैरे करून हे गेले आणि मग सगळी कामं आवरून मी दुपारी म्हटलं काहीतरी करू. हे गुलाबजाम करायला घेतले रव्याचे, कोणत्या तरी यूट्यूबची रेसिपी बघून. पण मला एक तर वाटतं माझी रेसिपी फसली किंवा तिनेच खोटं काहीतरी सांगितलं 100%. माझा पूर्ण किचन ओटा पण घाण झाला. पण म्हटलं जाऊ दे, आधी आपण काहीतरी पिऊया की त्यांनी तरतर येईल. चहाची अजिबात इच्छा नव्हती म्हणून बॉर्नविटा घेतला. त्याच्यानंतर म्हटलं ती पनोती एक तर बाजूलाच राहिली, ह्या शेंगदाण्यामध्ये अजून ती पाकळी असते ना ती जाऊन बसली आणि त्याच्यात ना थोडे किडे दिसले मला शेंगदाण्यामध्ये. आता शेंगदाणे इतके महाग आहे, ते फेकून तर मी देणार नाही, त्याच्यामुळे एक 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 शेंगदाणा अक्षरशः मी निवडून काढला. खराब शेंगदाणे तर मी फेकूनच देणार आहे, पण जे जे चांगले आहेत ते धुवून वगैरे त्याला मस्त भाजून नीट ठेवून देणार आहे मी, कारण फेकू तर शकत नाही. शेवटी मग 15 मिनिटात एवढे शेंगदाणे मी बाजूला
चला तर मग आता भांडे घासा अभियान सुरू करते.